हाय, आज मी तुम्हाला महाराष्ट्र पद्धतीने ताकाची कढी कशी बनवायची ते सांगणार आहे. ताकाच्या कढीला हे बघा साहित्य: कोथमीर, कढीपत्ता, लसूण चेचून घेतलेला आणि चेचून घेतलेली मिरची आणि हे बेसन. आणि आपण त्याच्यामध्ये थोडीशी राय, थोडीशी जिरे, हळद आणि थोडंसं हिंग टाकणार आहोत. आता बघा मी आता बघा मी गॅस पेटवून घेते. हे बघा टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये हे दोन चमच हे दोन चमच तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरे,
बा
राय, थोडे हिंग आणि थोडीशी हळद हे टाकलेलं आहे.
बा बाबा ए बापी तुम्ही कुठे?
आता हे आपण छान परतवून घेऊया. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकायचा, नंतर लसूण टाकायचा आणि थोडीशी मिरची टाकायची. हे छान आपण परतवून घ्यायचं. हे असं छान परतवून आपण हे बघा छान परतवून घ्यायचं. आणि हे बघा दही, हे बघा दही, असं छान दही पाहिजे, सॉरी ताक. हे बघा ताक, असं थोडंसं जाडसर ताक पाहिजे, जास्त पातळ पण नाही, असं थोडंसं जाड जाडसर. आता हे आपण ना हे आता आपण ना छान परतवून घेऊया ताकाची कढी. आणि त्याच्यामध्ये आपण हे दही टाकूया. हे असं छान हलवत राहायचं. आणि नंतर हे जे आपण बेसन घेतलेलं आहे ना, हे ह्या ताकाच्या भांड्यात टाकायचं आणि थोडंसं आपण त्यात पाणी मिक्स करायचं. आणि मंद आचेवर थोडं, आणि हे ना हे छान असं बेसन ढवळून घ्यायचं, गाठी होणार नाहीत असं.
हे बेसन छान असं ढवळून घ्यायचं आपण. त्या गाठी सगळ्या फोडायच्या. तोपर्यंत ताक मंद गॅसवर ठेवायचं, उकळून द्यायचं नाही. हे बघा, छान असं आपण फोडून घेतलेलं आहे. हे बेसनचं पाणी आपण इथे दह्यामध्ये आता हे मिक्स करणार आहोत आणि हे असं छान ढवळायचं. त्याच्यामध्ये मीठ, अंदाजे मीठ टाकायचं, आपल्या अंदाजे. छोटं बारीक मीठ टाकलं तरी चालेल. आणि ही कोथिंबीर आपण अशी वरून टाकूया, हे अशी. असं आपण छान ढवळत राहायचं, म्हणजे गाठी होणार नाही. ही बघा, आपली ताकाची कढी रेडी आहे. ताकाची कढी रेडी आहे. कशी झाली ते सांगा आणि माझ्या चॅनलला. ताकाची कढी रेडी झाली आहे. ही पहा, अजून एकदा दाखवते. ही पहा, कलरही किती छान आला आहे. आणि अशी ताकाची कढी खायला खूप छान लागते. भातावरती तुम्ही खाऊ शकता. साध्या सोप्या पद्धतीने महाराष्ट्र कढी बनवली आहे. कशी झाली आहे कढी, कशी झाली आहे ते सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक कमा करा, कमेंट करा आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला पाठिंबा द्या. नमस्कार.